4, 5 ज्यांच्याकडे बघेल त्यांनी लक्षात ठेवा, महाराज आपल्याकडे आता माळ घाला येणार आहेत म्हणून. नका टेन्शन घेऊ, काय काळजी करा नाही तर जा चला आरतीच्या आधी पळून घरी. असं खऱ्या अर्थाने मामा जमखंडी भागामध्ये गेले. मामा काय पूर्व घडणार आहे ते सांगत होते. काट्याला काट्या भेटतील, मुडदे पडतील, पण याच्यातून मी तुम्हाला पुढे वाचवणार आहे. मामांची बकरी कुठे गेली बाळांनो? दोन्हीकडे गेले, दोन्ही भागामध्ये गेले, तिथं मुक्कामी राहिले बकरी. आणि त्या परिसरातले मामांनी अनेक ठिकाणी बकरी चारली आणि चारल्याबरोबर त्या ठिकाणचे काही लोक जवळ आले आणि मामांना म्हणाले, मामा तुम्ही चारणी करून जासाला, आमच्या बकऱ्यांना इथे चारा शिल्लक राहणार नाही, तुम्ही इथून चालते व्हा. काही लोक तिथले, आता ज्याचा त्याचा जो परिसर असतो त्याच्यात बकरी चारून देत नाहीत. ती लोक मामांच्या अंगावाली कुऱ्हाड घेऊन धावली मामांनी. मामा म्हणले मारायचे तर मारा बाबांना. तेवढ्यात मामांचे काही आपले मेंढके थोडे पुढे गेले होते आणि पुढे गेल्याबरोबर मामा एकटे 4-5 धनगरांच्या तावडीमध्ये सापडले. त्यांनी दरोडे तावडीमध्ये सापडले. मामांना मारण्यासाठी कुऱ्हाड त्यांनी काढली, शस्त्रे काढली. पण मामा योगी पुरुष होते. ज्यांनी मामांना मारायला काठी उगरली ते जसे पुतळे उभा करतात तसा त्यांचा हात वरती उभा राहिला, त्यांचा हात खाली आलाच नाही. तेवढ्यात हो आप्पा मामांना घेरल्याबरोबर पळतच माघारी आला. बकरी घेऊन एका साईडला गेला होता, पळत माघारी आला. त्यांनी विचार केला, आपल्या जगाच्या मालकाला, आपल्या माऊलीला या लोकांनी घेरले, मारतील. तो पळत आला. रागाच्या भारामध्ये हो आप्पाने एका धनगराच्या नरड्यावर कुऱ्हाडीचा तुंबा टाकला रागाने. एका क्षणामध्ये तो एका जागी मरूनच पडला. हो तो धनगर, तो व्यक्ती एका जागी मरून पडला. मरून पडल्याबरोबर बाकीचे धनगर सगळे पळून गेले. पळून गेल्याबरोबर मामाने सांगितलं, आपल्याकडून अघटित घटना घडली या, आता इथं थांबायचं नाही, आता आपण इथं निघायचं इथून. बरोबर मामा त्या घटनेपासून निघाले. 9 दिवस बकरी रात्रंदिवस चालत होती. 9 दिवस एकही क्षण थांबले नाहीत. सोपं नाही. मी रात्रभर झोपलो नाही तर मला झोप लागायला लागली. रात्री आम्ही अभिषेक केला, चंद्रभागेचं पाणी आणलं, तरी त्रास होतोय. पण रात्रभर 9 दिवस मामांची बकरी चालत राहिली आणि कृष्णामाईच्या काठाला 9व्या दिवशी बकरी पोचली. पण कृष्णामाई दुथडी भरून वाहत होती आणि वाहत असताना दृष्टांत सांगतो, पूर्ण करतो.
आहेत ना? कृष्णामाईच्या काठाला मामांची बकरी त्या ठिकाणी आली आणि मामांनी त्या कृष्णामाईला हात जोडले आणि सांगितले, ए कृष्णामाई, मी संकटामध्ये आहे, मला वाट दे, मला रस्ता दे. मग तिथे एक नावाड्या समोर होता, नावाड्याला बोलवलं, अरे आमची बकरी घेऊन चल पलीकड, आम्ही खूप मोठ्या संकटात आहे, आमच्याकडून अशी घटना घडलेली आहे. असं म्हटल्याबरोबर तो नावाडी म्हणला, तुमची बकरी नेतो पण एका रुपयाला एक बकर पलीकड सोडतो मी, हा पैसे द्यावे लागतील. मामांनी म्हणले, तुला पैसे कशाला देऊ? मामा समोर गेले, मामा समोर गेले, आपल्या पिशवीतला भंडारा काढला, भंडारा समोर कृष्णामाईच्या समोर टाकला. मामांनी काठी 3 वेळा कृष्णामाईला लावली आणि क्षणार्धामध्ये त्या कृष्णामाईनं मामांना वाट दिली आणि कृष्णामाईच्या पलीकड मामा निघून गेले. मामांच्या भंडाऱ्यामध्ये एवढी ताकद आहे, मामांच्या काठीमध्ये एवढी ताकद आहे की कृष्णामाईनं वाट द्यावी तसं मामांच्या भंडाऱ्यात एवढी ताकद आहे, आपले येणारे संकट सगळी आडवी होतील, एवढी ताकद आहे. असे संत सद्गुरू बाळूमामा.